नमस्कार, Cook with Pallaviमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटारची बर्फी. मटारची बर्फी बनवताना कधी कधी कडू होते, मग ती होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायची आपण पुढे बघणार आहोत. पहिल्यांदा मटार बॉईल करून घ्यायचे. मटार बॉईल केल्याने काय होते तर त्याचा कच्चा पण जे टेस्ट असते ती पूर्णपणे निघून जाते. त्यामुळे पहिल्यांदा आपण मटार बॉईल करून घ्यायचे. मटार बॉईल झाल्यानंतर ते चेक करून घ्यायचे शिजले आहेत का. शिजल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरला वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर ना एक पूर्णपणे बारीक करून घ्यायचे. बारीक झालेले आहेत. कढईमध्ये दोन चमचे तूप कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकायचे आणि कंटिन्यूस हलवत राहायचे, कारण कढईला जेव्हा मिश्रण हे चिकटते तेव्हा कडू होण्याची शक्यता खूप असते आणि त्याच्यामुळे हे कंटिन्यू आपण फिरवत राहायचे. त्यानंतर ना त्यातले पाणी पूर्णपणे आटल्यानंतर दूध टाकून घ्यायचं आपण. दूध टाकून पूर्णपणे तेही मिश्रण आटवून घ्यायचं आणि दूध टाकल्यानंतर गॅस हा मध्यम आचेवरती ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही आहे. मोठा ठेवल्यानंतर खाली लागण्याची शक्यता असते. आणि ते पूर्ण ते पण आट दूध आटल्यानंतर ना त्याच्यात दोन तीन चमचे साखर टाकून घ्यायची. साखर टाकल्यानंतर हे पूर्ण मिश्रण हलवत राहायचं कंटिन्यूस. साखर पूर्ण कॅरमलाइज्ड होऊ द्यायचं नाही आहे मिश्रण, थोडंसं घट्टसर होईपर्यंत हे कराय हलवत राहायचं. गॅस हा आपला मध्यम आचेवरच पाहिजे. नंतर गरम असताना मिश्रण हे गरम असतानाच प्लेटमध्ये ओतून घ्यायचं. प्लेटला तूप लावून त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता हे सर्व टाकून घ्यायचे आणि त्यानंतर मिश्रण हे गरम असतानाच ओतून घ्यायचे, कारण जर गार झालेलं मिश्रण आपण ओतलं तर बर्फी नीट होणार नाही.